ते सुद्धा इलेले असत. कसं वाटतं शाळेत आता झ- झेंडावंदनला गेल्याबद्दल?
एकदम मस्त.
बऱ्याच वर्षांनी इलात ना?
हो हो, पुन्हा लहान होऊन इलो.
माझी विद्यार्थी आहे.
हां.
व्यवस्थित अगदी बरं वाटलं.
हां,
बऱ्याच वर्षांनी, चाळीस वर्षांनी आलो.
चाळीस वर्षांनी. मग हीच तर खरी ताकद आहे आपल्या मराठी शाळेची. सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांका मंडळी, शुभ सकाळ. तर अ, मस्त दिसतं ना, एकदम हिरवळ, ग्रीनरी. मंडळी आज पंधरा ऑगस्ट हा आणि सुट्टी असल्याकारणाने आज नेमकं योगायोगा जवळजवळ बऱ्याच वर्षांनी म्हणजे पंधरा वर्ष तर असतीलच, तर पंधरा वर्षांनी पंधरा वर्ष अधिक झाली म्हणजे शाळेतलो पंधरा ऑगस्ट झेंडावंदन साजरं करूचो योगायोग गेलेलो असा. सो आज अ, असं आहे मी गावात आणि गावच्या शाळेत जात आहे पंधरा ऑगस्टसाठी झेंडावंदनसाठी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नको आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण आपल्या लाडक्या मराठी शाळेतलं झेंडावंदन गावच्या मी आता येईल आणि तो बघाच तुम्ही आवर्जून. चला मंडळी, काका भेटलेले असतात, काकांच्या गाडीवरून जातोय मी आता शाळेत. सुंदर पूर्ण हिरवेगार वातावरण आणि नैसर्गिक सौंदर्य बघा आणि अशा नैसर्गाच्या कुशीत बसलेली आमची मराठी शाळा. काकांनी सोडलेला, काका चालले. आता मी इले शाळेत.
तर मंडळी शाळेत आता मी आलो आहे आणि धावपळ चालू आहे. जास्वंदी फुले, अशोकाची झाडं आणि जी छोटी छोटी डिझाईनवाली जी फुलं येतात त्याने हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. मंडळी मुलं खूप अगदी उत्साहित आहेत झेंडावंदनासाठी आणि आम्ही देखील असे करू शाळेत असताना. आणि आठवण मात्र ताज्या झाल्या, प्रत्येक माजी विद्यार्थ्याची आठवण ही खरंच ताजी झालेली आहे. मंडळी
मंडळी भोंगो लावतो आणि मस्त बघा ना, उंचावर शाळा असल्यामुळे अगदी गावभर पसरणार आहे, गावभर आवाज मस्त. तयारी चालूच आहे, बरेच जण इलेले आहेत. शुक्रवार आणि शनिवार जोडून इल्यामुळे बरेचसे चाकरमाने सुद्धा इलेले असत. मांजरे काका ते सुद्धा इलेले असत. कसं वाटतं शाळेत आता झ- झेंडावंदनला गेल्याबद्दल?
एकदम मस्त.
बऱ्याच वर्षांनी इलात ना?
हो हो, पुन्हा लहान होऊन इलो.
हो हो हो, संधी इली नाही मग गणपू का कसं वाटतं शाळेत आता झेंडावंदनला येलात तर?
हो.
एकदम चांगला, एकदम मस्त.
मस्त ना? काकांनो कसं वाटतं?
मी माजी विद्यार्थी आहे.
हा
व्यवस्थित अगदी बरं वाटलं.
हा
बऱ्याच वर्षांनी, चाळीस वर्षांनी आलो.
चाळीस वर्षांनी. मग हीच तर खरी ताकद आहे आपल्या मराठी शाळेची. मग नंदू दादा झेंडावंदनासाठी लव कसं वाटतं?
एकदम मस्त.
आणि आठवण शाळेच्या आठवणी जागे होतात ना, जुन्या आठवणी.
हो हो, त्यांका विचारा.
मंडळी तुम्ही पाहताय सर्व ग्रामस्थ आलेले आहेत आणि सुंदर अशी रांगोळी रेखाटलेली आहे प्रत्येक उंबरठ्यावर, प्रत्येक दरवाजावर. किती छान वाटतंय ना. आणि मंडळी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा बघा बोर्ड, जो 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 मी नेहमी सांगतोच तुम्हाला, पंचांग, जो आज वार आहे, आज पंधरा ऑगस्ट आहे, श्रावण सप्तमी, रास मेष नक्षत्र अश्विन भरणी, सूर्योदय सहा वाजून एकोणीस मिनिटांनी झाला, सूर्यास्त सहा.
आणि देशभक्तीची परस्पर भावना निर्माण करणारा आजचा हा शुभ दिवस म्हणजे.
खरंच खूप चांगलं वाटतं. आपल्याच वाडीतले हे माजी सैनिक आहेत.
नेमूड.
आता कवायत प्रकार चालू आहे शाळेच्या अंगणात, तुम्ही पाहताय मंडळी. आणि हे किती छान वाटतंय ना, हे सगळं आपल्या ह्या गावच्या ग्रामीण शाळेत, ग्रामीण मराठी शाळेत, ग्रामशाळेत पाहायला मिळतंय. आणि आजचा हा खूप सोन्याचा दिवस आहे की हे पाहायला मिळतंय, भाग्य आहे आजचं.
बैठे प्रकार, लेझिम प्रकार, पॅट्रियोटिक डान्स आणखी इंग्लिश.
मंडळी किती सुंदर वाटतंय बघा ना. बेस ड्रमवर हा कवायत प्रकार चालू आहे आणि त्याचं सर्व श्रेय जातं ते म्हणजेच आमच्या प्रशालेतल्या सर्व शिक्षक जणांना. खरंच सुंदर चांगलं नियोजन आणि चांगलं इथे व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे मुलांना आणि किती सिंक्रोनायझेशनसुद्धा खूप छान आहे मुलांचं, खरंच खूप छान. आणि मुळात सगळ्यांचे नेत्राचे पारणे फिटले याचं कारण असं की सुट्टी असल्यामुळे चाकरमानीसुद्धा आलेले आहेत, त्यांचं देखील भाग्य त्यांना लाभलं की आजच्या दिवशी हा सोहळा पाहायला मिळाला झेंडावंदनचा पंधरा ऑगस्ट भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपल्या शाळेचे. त्यामुळेच सर्वांच्या जुन्या आठवणी खूप ताज्या झाल्या. आशा आहे तुम्हाला देखील आठवणी तुमच्या ताज्या झाल्या असतील मंडळी. ताज्या झाल्या असतील तर नक्कीच या व्हिडिओखाली तुम्ही कमेंट मात्र नक्कीच करा. आता हा होणारा समारंभ आहे तो म्हणजेच आलेल्या मान्यवरांचा हा सत्कार आहे. यथोचित सत्कार शिक्षकांच्या हस्ते केला जातो आहे. त्याचप्रमाणे पालकांचा देखील सत्कार केला जातो आहे, कारण पालकांचा सपोर्ट देखील तितकाच महत्त्वाचा असतो आपल्या प्रशालेतील मुलांना, त्याचप्रमाणे शिक्षकांनासुद्धा, कारण पालकांच्या सहकार्याशिवाय मुलांनासुद्धा मुलांची जडणघडण होत नाही, तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले मान्यवर यांचासुद्धा सत्कार होत आहे आपल्या ग्रामस्थांच्या हस्ते मंडळी. आणि आता हॉलमध्ये आपण आलेलो आहोत. आमच्या शाळेच्या शाळेमध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही. आणि सुंदर बघा ना, सगळे तक्ते फलक जे काय आहेत ते तुम्हाला दिसत आहे. आणि आमचा आणि हा आमच्या शाळेचा सांस्कृतिक रंगमंच. याचं रिनोव्हेशन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली केलं होतं आणि याचा इतिहास आमच्या शाळेला साक्ष आहे. बरेचसे कलाकार घडून गेले आणि बरेच कार्यक्रम आमच्या ह्या सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या शाळेच्या रंगमंचावर झाले. मंडळी, एक गोष्ट मात्र सांगावीशी वाटते, अशा या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वेळी मुलांचा सहभाग मोठा असतो आणि अर्थातच मुलांनी सहभाग घेणे गरजेचं असतं, कारण त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजेच व व्यक्तिगत कौशल्यांचा विकास होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांचा, ग्रामस्थांचा असा सपोर्ट असेल ना तर त्यांना खरंच म्हणतात ना हुरूप येतो प्रत्येक जे कार्य करण्यामध्ये. रंगदेवता त्यांच्या अंगात संचारते मंडळी. खरंच खूप छान आहे. सर्वजण ग्रामस्थ उपस्थित आहेत आणि मुलांना प्रोत्साहन देत आहेत. जसं की शाळेमध्ये किती तक्ते फलक लावलेले आहेत. खरंच खूप छान वाटतं आणि वातावरण पूर्ण अगदी भक्तिमय झालेलं आहे. देशभक्तीचं आजचं वातावरण खूपच आल्हाददायक आहे.
मंडळी, देशभक्तीपर हे लेझिम नृत्य आपल्याला पाहायला मिळत आहे आणि खूप छान वाटतंय बघा ना, गाण्याच्या प्रत्येक रिदमवर प्रत्येक बेसवर लेझिमचा हा आवाज, हा नाद खूप छान वाटतोय.
त्यानंतर.
मंडळी, आता हे शालेय साहित्याचं वाटप हे होत आहे आणि हे वाटप केलं आहे आमच्याच वाडीतील ग्रामस्थ जे मुंबई स्थित आहेत ते म्हणजे श्री प्रताप तोंडवळकर यांच्याकडून हे मुलांना शालेयोपयोगी वस्तू आहे त्याचं वाटप करण्यात येत आहे. आणि एवढंच नाही तर त्यांच्यातर्फे शिक्षकांनासुद्धा त्या वस्तूंचे वाटप केलेले आहे. खूप छान गोष्ट आहे ना मंडळी, की मुलांना तर आपण नेहमी शाळेत त्यांना चित्रकलेच्या वस्तू, पेन पेन्सिल म्हणा, वह्या म्हणा वाटप करत असतो. शिक्षकांसाठी सुद्धा त्यांनी शालेय उपयोगी वस्तू यांचे वाटप केले आहे. खरंच खूप छान वाटतंय. हे आमच्या वाड्यातील एक ज्येष्ठ नागरिक श्री विष्णू पेडणेकर काका यांचं भाषण ऐकायला खूप छान वाटतं आणि आजच्या या शुभदिनी, भारत स्वातंत्र्य दिनी, पंधरा ऑगस्ट दिनी त्यांचं भाषण तर होणारच आणि मुलांना आनंद येणारच.
आणि जनरल जनरल डायरला त्या ठिकाणी आणलं गेलं आणि त्यांनी सांगितलं की या मैदानात
मंडळी, कोण म्हणतं की गावच्या मराठी ग्रामीण शाळेतील मुलांना इंग्रजी फारसं येत नाही? आता तुम्हीच ऐका स्वतःच्या कानाने, कारण आपल्या ह्या मुलांनी सुंदर असं देशभक्तीपर गीत इंग्रजीमध्ये गायलेलं आहे, ते पण सुस्वर आणि एकदम स्वच्छ आणि स्पष्ट. आता ऐका.
Of Bengal, Indian Ocean, Arabian Sea is near my nation. Oh, oh, India, oh my India, I love you, oh my India. Great Himalaya, guard of India, Ganga Yamuna, daughter of India. Great Himalaya, guard of India, Ganga Yamuna, daughter of India. Oh, oh, India, oh my India, I love you, oh my India. Taj and Qutub, history of India, Kathak, Bhangra, dances of India. Taj and Qutub, history of India, Kathak, Bhangra, dances of India. Oh, oh, India, oh my India, I love you, oh my India. Hindu, Muslim, Sikh and Christian, all are Indian, I love everyone. Hindu, Muslim, Sikh and Christian, all are Indian, I love everyone. Oh, oh, India, oh my India, I love you, oh my India, I love you, oh my India, I love you, oh my India.
One class, four class, five class, six class, seven class, as your very wish. उद्या मुलांना presenting of in front of the song Nanna Munna Rahi Hoon.
The Bluetooth device is connected successfully.
In front of the song Nanna Munna Rahi Hoon. Start.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. रास्ते पे चलूंगा मैं डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के.
टाळ्या, टाळ्या जोरात.
सर्वात पहिलं म्हणजे स्टेजवर येऊन बोलणं म्हणजे हे मामूली गोष्ट नाही, म्हणजे सर्वांना ते जमत नसते. आता या आमचे
मंडळी, आता होत आहे ते म्हणजेच मान्यवरांचे भाषण आणि अर्थातच आमच्या आचरा हिर्लेवाडी गावचे सुपुत्र आणि माजी सैनिक श्री कल्याण पेडणेकर. मंडळी, खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि छाती भरून येते ज्यावेळी आपण सांगतो भारतीय सैन्यात असलेले माजी सैनिक आणि त्यावेळी कारगिल युद्ध असताना ते तिथे बॉर्डरवर होते आणि मुख्य म्हणजे जम्मू काश्मीरच्या सीमेवर देखील ते होते आणि हा एक्सपिरियन्स, हा अनुभव त्यांचा ते सांगताना छाती खूप भरून येत होती. मंडळी, खरंच खूप छान वाटतंय.
एवढे ह्याच्यात फायरिंग सोळा हजार किलोमीटर, सोळा हजार फीट आणि अठरा हजार फीट उंचीवर होते. त्या ठिकाणी जेव्हा आणि हिंदुस्थानला जेव्हा माहिती पडलं तेव्हा चार महिने होऊन गेले. ते पाकिस्तान एवढ्या दिवसात अटॅक करून सुद्धा आपल्याला कळलं नाही. आणि सर्वात पहिले म्हणजे आपलं म्हणतात घर का भेदी, ते म्हणतात नाही घर का भेदी लंका देशाचा वालीच कोण नव्हता. आणि अशा परिस्थितीत युद्ध पातळीवर देशाला जिंकणं म्हणजे फार मोठी मुश्किलची बाब होती. तरी सुद्धा एकता लक्षात घेऊन आपल्या विरोधी पार्टीने सुद्धा या आणीबाणीच्या वेळेला आपल्या देशाची एवढी मोठी साथ दिली की आणि त्यावेळेला अठरा हजार फूट दुश्मन आपल्या डोक्यावर होता. आणि.
मंडळी, एस टी एस परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या मुलांचा हा सत्कार होतो आहे शालेय समिती अध्यक्षा सौ प्रिया मिस्त्री यांच्या हस्ते आणि मुलांचं मनोबल वाढवण्यात खूप मदत होते. खूप छान. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम माझ्या शाळेमध्ये, माझ्या गावच्या ग्रामशाळेमध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा मालवण आचरा हिर्लेवाडी या शाळेमध्ये संपन्न झालेला आहे. मंडळी, खूप छान वाटलं. बरेच ग्रामस ग्रामस्थ होते, तसेच मुंबईतून चाकरमानीसुद्धा इल्ले मंडळी. तर खूप छान क्षण होता. तर आशा आहे तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडेल. आणि एक मात्र सांगू इच्छितो, आपल्या मराठी शाळा, आपल्या ग्रामशाळा ह्या वाढवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा ती घंटा आपल्या शाळेमध्ये वाजली पाहिजे, मुलांचा तो आवाज गजबजला पाहिजे. मंडळी, माझे गावचे ग्रामस्थ हा तर प्रयत्न पूर्ण करतच आहेत, तुम्ही देखील करा. आणि त्रिवार आभार शाळेच्या तिन्ही शिक्षकांचे, ते म्हणजे शाळेचे शिक्षक वर्ग ते म्हणजेच सन्माननीय श्री श्यामराव ताठे सर, तसेच सन्माननीय भाग्यश्री पाठक मॅडम आणि मुख्य म्हणजेच या सर्वांमागे एक खंबीर व्यक्ती म्हणून उभी असते ती म्हणजेच आपण कंट्रोल टॉवर असं म्हणतो, तेच म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री संतोष आचरेकर सर. खरंच खूप छान कार्यक्रम झाला, खूप छान वाटलं, खरंच धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.